केवढा येणार आहे का अभ्याच्या आईच्या तेरवीला आणि का दाद्या गाव सोडून जाणार आहे का? सर्व जाणून घेऊ आजच्या या व्हिडिओमध्ये. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे ट्रेंडी मराठी या आपल्या यूट्यूब चॅनलवर. दहावी अ च्या पंचेचाळीस आणि शेहेचाळीस भागात आपण पाहिलं की अभ्याच्या आईचा साप चावल्यामुळे मृत्यू होतो व या धक्क्यामुळे संपूर्ण घर बिघडून जातं व त्यानंतर गावात एका जणाचं लग्न असल्यामुळे दहाव्या दिवशीच्या जागी थेट तिसऱ्या दिवशी तिचा तेरवीचा कार्यक्रम ठेवला जातो. आता सगळ्यात मोठा प्रश्न, केवढा हजर राहणार का या तेरवीला? हो, ती त्या कार्यक्रमात दिसणार आहे आणि पुढील भागात आपल्याला हे दृश्य दाखवले जाणार आहे. पण एवढंच नाही का दाद्या पण हा गाव सोडून जाणार आहे का? तर हो मित्रांनो, आपल्याला दाद्या गाव सोडून जाणार आहे असंही दाखवण्यात येणार आहे. कारण आधीपासून त्यांच्यावर खूप मोठं कर्ज आहे आणि आता घरची परिस्थिती पण फार ढासळली आहे. तर तुमचं मत काय आहे? अभ्याच्या आईला इतक्या लवकर सिरियलमधून बाहेर काढणं योग्य वाटते का? कमेंटमध्ये नक्की लिहा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.